तर काय, आज आपण राजगड या ठिकाणी मळेगाव हे आमच्या मित्राचं गाव आहे. या ठिकाणी आम्ही खास भात लागणीचं जे मोसम चालू आहे त्यासाठी इथं आलेलो आहे. तर आमचे मित्र भरत शेठ, DJ sound master, तसेच DJ Ram आणि हे पुढे आहेत ते आमचे परमपूज्य
वारकरी मित्र
भरत, सॉरी,
दशरथ शेठ, दशरथ शेठ.
दशरथ शेठ हेही आलेले आहेत या ठिकाणी. तसंच पुढं आमचे मित्र निलेश हेही आलेले आहेत. तर आम्ही या ठिकाणी या ओढ्यामध्ये हे खेकडे, शिंपले हे जे आहेत ते हा आम्ही फक्त एन्जॉय म्हणून आम्ही बघतोय आणि ते पकडण्याचा प्रयत्न करतोय की बघूया आपण बी या ठिकाणी. विषय कसा आहे की ह्या ठिकाणची लोक जे ह्या वस्तू पकडतात कसे किंवा त्याचा अनुभव काय आहे हे बघण्यासाठी आम्ही खास या ठिकाणी आलेलो आहे. तरी अतिशय घनदाट जंगल आणि असं क्लायमेट जे आपण निसर्गाच्या सानिध्यात राहून जे अनुभवू शकतो ते आपल्या गावच्या ठिकाणी नाही अनुभवू शकत किंवा सिटीमध्ये नाही अनुभवू शकत. असं वातावरण या ठिकाणी आहे. तरी आपण पाहू शकता आमचे मित्र काय पद्धतीच्या पाण्यामध्ये जाऊन पकडतायत. पाण्यामध्ये दगड अतिशय धारदार असतात की ज्याने पायाला इजा होऊ शकते त्यांच्या, तरीही ते आपल्या पायाची ही न करता, काळजी न घेता ते पकडत आहेत.
न काळजी घेता,
आणि माझी थैली आहे, थैलीमध्ये बघा टाकत आहे हे. तर त्या पद्धतीने हे असं या ठिकाणचं जीवन आहे. तरी तुम्हाला कसं वाटतंय? जर खरंच अनुभवायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी या, बघा, पहा आणि आमच्या चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब करा.